अस्सलाम वालेकुम आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सादिक परदेशी, तुमचा सगळ्यांचा कोकणी भाई. आणि माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल तर इथे माणगावहून पुण्याला जाणारी जी एस टी आहे, आपली लालपरी आहे, तिचा अपघात झालेला आहे. सुदैवाने कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे, थोडी छोटी मोठी दुखापत झालेली आहे आणि ड्रायव्हर आणि कंडक्टरलासुद्धा खूप मुकामार लागलेला आहे, पायाला वगैरे, हाताला वगैरे. पण सुदैवाने त्या लोकांनी जो मोठा अपघात होता तो होण्यापासून त्यांनी टाळलेला आहे आणि वाचवलेला आहे. तर आपल्यासोबत आता एस टीचे जे ड्रायव्हर आहेत, चालक ते आहेत आणि बरेचसे प्रत्यक्षदर्शी आहेत. त्यांनी असं सांगितले की मोठा अपघात होण्यापासून त्यांनी वाचवलेला आहे. तर त्यांच्याशी आपण थेट बोलूयात आता. साहेब, आपण काय नाव आपलं?
बाळासाहेब सखाराम जोडगे.
बालासाहेब जोडगे.
सखाराम जोडगे.
तर किती वाजता एस टी आलेली इथून?
माणगावहून साडेनऊला सुटलेली.
साडेनऊ वाजता एस टी सुटलेली.
हां.
आणि मग हे कसं काय, म्हणजे कसं काय अपघात झाला?
पुढून गाडी अंगावर आली. मग सम
ती कोणती गाडी होती?
चिंचोड खेड.
एस टीच होती ती पण?
या.
अच्छा.
गाडी अंगावर आल्यानंतर समोरासमोर होण्यापेक्षा मी थोडी साईडला दाबली. पाऊस चालू असल्यामुळे साईडचा रस्ता वाला असल्यामुळे गाडी खाली गेली आणि समोरासमोर होण्यापेक्षा कमीत कमी अपघात वाचवला.
वाचवा गेलं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की समोरून गाडी आली आणि समोर समोर टक्कर होऊन म्हणजे जीवितहानी होण्यापेक्षा त्यांनी साईड पट्टी जी होती तिकडे गाडी दाबली. पण तुम्ही जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी की साईड पट्टी ही खूप छोटी आहे आणि साईडला शेत असल्यामुळे त्यांनी त्या शेतात दाबली गाडी आणि जिथे मोठा अपघात होणार होता तिथे त्यांनी थोडक्यावरती बचावलं गेलं. आणि बरेचसे प्रवासी आहेत, म्हणजे जवळजवळ फक्त एक तीन चार प्रवाशांना थोडीशी दुखापत झालेली आहे, बाकीचे प्रवासी एकदम सुखरूप आहेत आणि मोठा अनर्थ होण्यापासून त्यांनी टाळलेला आहे. तर हे आपले जे ड्रायव्हर बंधू आहेत त्यांनी हा मोठा अपघात होण्यापासून वाचवलेला आहे. आता तुम्हाला तुम्हाला सुद्धा लागलेलं आहे का?
हा, नॉर्मल लागले पायाला.
त्यांना सुद्धा लागलेले आहे आता आणि ते आता त्यांना सुद्धा आता घेऊन जात आहेत हॉस्पिटलमध्ये, कारण त्यांना पायाला वगैरे भरपूर लागलेलं आहे. तर धन्यवाद साहेब, काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, प्रवासी जे आहेत आपली त्यांची काळजी घ्या, थोडा उशिरा पोचू द्या, काहीच घाई करू नका, निवांत पोचा. ठीक आहे, धन्यवाद. आणि आपल्यासोबत आता इथे जो ह्या समोर घर आहे, म्हणजे घटनास्थळी जो समोरासमोर घर आहे, तिथले आपल्याकडे एक व्यक्ती आहेत, त्यांनी हा अपघात म्हणजे त्यांना आवाज आला, त्यानंतर ते धावत गेले, तर त्यांनी पाहिला. तर साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
हां, नमस्कार सर. हां, रवींद्र दगडू गायकवाड.
रवींद्र जाधव. तर तुम्हाला काय आवाज आला, तुम्ही कसे गेलात तिथे?
आम्हाला आवाज आला धड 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 धड.
अच्छा
हां, तर मग आम्ही धावत गेलो.
अच्छा.
धावत गेलो तर बघतो तर ते मो मोठं ॲक्सिडेंट झालं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये बरीचशी लोकं आतमध्ये होती, ते काढले आम्ही.
हम्म हम्म अच्छा,
आणि काढल्यानंतर तिथे ती मोरी आहे तिथं ती फार अपुरी आहे.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे कमकुवत झालेली आहे.
हां, ही हां कमकुवत झाले आणि दोन्ही म गाड्या वाहन आलं तर त्यांना जाण्यास मार्ग नाही. त्यामुळं हां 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 चाळीस पट्टी पण छोटी आहे आणि आजूबाजूला जागा पण कमी आहे.
अच्छा, म्हणजे साईड पट्टी पण छोटी आहे.
आणि ती मोरी जर चांग चांगलं बांधकाम केलं, मोठी केलं तर ते चांगलं होईल आणि पुढचं आणि पुढचे ॲक्सिडेंट होणारे ते टळतील आणि अपघात पण टळतील.
अच्छा, मजबूत होईल, बरोबर आहे, होण्यापासून वाचतील. अच्छा,
आणि इकडं बाजूला दुसऱ्या मा इकडं पण मोरी आहे, ती पण चा अपुरी आहे आणि तिचं पण बांधकाम केलं तर ते चांगले होईल आणि ब पुढच्या भविष्यात ते चांगलं होईल आणि ॲक्सिडेंट जे होणार आहे ते टळतील.
बरोबर आहे, बरोबर आहे, चांगलं चांगलं आहे, ते टळतील, बरोबर आहे. म्हणजे जीवितहानी मोठी जी होणार आहे ती टळतील.
हां, ती टळतील आणि माणूसहानी पण होणार नाही. आणि क सगळे गुरं ढोरं वगैरे जरा तिथं जाण्याचा मार्ग कमी आहे, हा कमी आहे,
मार्ग मार्ग कमी आहे, बरोबर बरोबर आहे. म्हणजे एक दोन गाड्या एकदम स्पीडने जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही. आणि हां.
अरुंद आहे रस्ता हा आणि साईड पट्ट्या पण खूप छोट्या आहेत. खरं तर हा जो मार्ग आहे तो आहे दिघी पुणे हायवे आहे आणि इथे तुम्ही जर बघाल तर हा रस्ता खूप छोटा आहे. म्हणजे दोन गाड्या समोर समोर आल्या तर एकाला थांबावंच लागतं. मोठी गाडी जर आली तर एकाला थांबावंच लागतं. दुसरी गोष्ट जी प्रत्यक्ष जशी बघितली, हे समोर काका होते, त्यांची मुलं होती, यांनी जाऊन घटनास्थळी लोकांना बाहेर काढलं, त्यानंतर त्यांना पाणी दे, नाश्ता दे, हे एक एक चांगलं काम केलेलं यांनी. तर हे अशा गोष्टी होत राहतात, तर याची प्रशासनाने थोडीशी जरा दखल घेतली पाहिजे. मला एक रस्ता दाखवतो जिथे अपघात झाला आहे, त्याच्या थोडासा पुढे एक रस्ता आहे. किती अव्वल आणि किती म्हणजे साईड पट्टीच अजिबात नाही आहे. जर तिथे जर हा अपघात तिथे झाला असता तर बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागला असता. हा रस्ता बघा किती अव्वल आहे आणि हा दिघी पुणे हायवे आहे, म्हणजे प्रशासनाने ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आता हे छोटं झालं म्हणून ठीक आहे, पण हा जो रस्ता आहे इथे पुढे एक टर्न आहे, त्या टर्नला सुद्धा आठवड्यातून एकदा एखादी तरी गाडी फसलेलीच असते साईड पट्टीला किंवा अपघात झालेला असतो. बरेचसे असे इथे जे स्पॉट आहेत तिथे अपघात होत राहतात, पण प्रशासन प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतं आणि एकदम हलक्यात घेतं, असं झालं. हा रस्ता आहे आणि ही इथे मोरी बघा, म्हणजे हा इथे बघा काहीच रस्ता नाही, इथे रस्ताच नाही आहे. हा बघा, तुम्हाला असं वाटेल की तुम्ही साईडला साईड पट्टीला घेऊ शकता गाडी, पण इथे घेऊ शकत नाही, कारण इथे गाडी घेतली तर शंभर टक्के खाली जाणार आणि खाली कातल दगड वगैरे आहेत, त्याच्यामुळे जीव जाण्याची जास्त शक्यता आहे जर अपघात झाला तर. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. खूपच धोकादायक बाब आहे ही. आणि आपल्यासोबत आता श्री हॉटेल राधाकृष्णाचे जे मालक आहेत दिवेकर साहेब, ते आहेत. आणि ज्यावेळी ते हा अपघात घडला त्यावेळी ते इथे उपस्थित होते. जसं त्यांना आवाज ऐकू आला ते इथून त्वरित अप घटनास्थळी गेले आणि जखमींना बाहेर काढलं, मदत केली. आपलं जिथे हॉटेल आहे त्यांचा हा, तिथे त्यांनी त्यांना बसवलं. बऱ्याचशा प्रवाशांनी इथे पाणी वगैरे घेतलं, आराम केला, चहा घेतला आणि त्याच्यानंतर मग अ, पोलिसांमार्फत त्यांना हॉस्पिटल जे जे छोटे मोठे जखमी होते त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. तर धन्यवाद साहेब, तुम्ही हे जे कार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
नाही, बरोबर आहे, आपलं कर्तव्यच आहे ते.
हो ते
आपण माणूस आहोत तर माणुसकीचं काहीतरी हे क- करायलाच करा.
नाही, बरोबर आहे. पण बरेचसे लोक असं असतात की अपघात स्थळी जात नाही वगैरे, कारण काय पोलिसांचं हे वगैरे असतं असं तसं. पण तुम्ही खूप अ, सहकार्य केलं. इवन पोलिसांचा पंचनामा वगैरे इथेच बसून झाला, तर त्यांनी खूप सहकार्य केलं. तर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या वतीने दिवेकर साहेब तुमचं खूप खूप अ, आभार, thank you.
Thank you.
आणि अशीच मदत करत राहा. तुम्हाला कुठे काय असेल तर काय अ, घटना कुठली दिसली तर ठीक आहे.
नक्की नक्की. हो हो, नक्की नक्की.
धन्यवाद सर.
Thank you.
तर चला मग हा ब्लॉग इथे संपूया आणि अ, प्रार्थना करूया अल्लाशी देवाशी की जे जे जखमी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावेत आणि याच्या पुढे असे जे अपघात आहेत ते कुठेच होऊ नयेत, कारण ज्याचं जातं त्याला समजतं. बरेचसे लोक असे आहेत की घरचे जबाबदार व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती घर चालतंय. काही लोक तर असे आहेत की त्यांच्या जाण्याने त्यांचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकतं, त्यांची मुलं बालं रस्त्यावर येऊ शकतात, उपाशी राहू शकतात. तर असं होऊ नये. तर प्रशासनाने जरा थोडंसं लक्ष देऊन हे जे रस्त्याचे साईड पट्ट्या वगैरे आहेत किंवा जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे त्यांनी त्या त्या गोष्टी कराव्यात.